हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही विचार करत असाल ही चुरगळलेली साडी घेऊन काय करते आहे. तर मैत्रिणींनो, आत्ता झालेला आहे लग्नाचा सीझन सुरू. तर तुम्ही प्रत्येक नवीन ठिकाणी जाताना नवीन साडी नेसून जात असाल आणि ती आल्यानंतर प्रत्येक वेळेस ड्रायक्लीनला द्यायचा खर्च खूप जास्ती होतो किंवा सारखं तसंच ठेवून ठेवूनसुद्धा साड्या खराब होतात. तर त्या साड्या खराब होऊ नये किंवा घरच्या घरी साड्या वॉश कशा करायच्या, ह्या जशा खूप जरी वर्कच्या ज्या साड्या असतात त्या सारख्या वॉश केल्याने जास्त खराब होतात. तर त्या कशा वॉश करायच्या, घरच्या घरी तुम्ही कोणती पद्धत यूज करू शकता ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, या पद्धतीच्या आपल्याकडे बऱ्याच साड्या असतात, पैठणी असतात, जरीच्या साड्या असतात, त्यानंतर शालू असतात, खूप अशा नवनवीन प्रकारच्या साड्या असतात. आणि सगळ्याच साड्या काही आपण वॉशिंग मशीनला लावत नाही किंवा आपटत धोपटत नाही, तर त्या घरच्या घरीच अगदी साध्या सोप्या सिम्पल पद्धतीने तुम्ही वॉश करू शकता. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघू शकता ही सेमी सिल्कमध्ये साडी आहे, पूर्ण जरी वर्कमध्ये आहे. बघू शकता पूर्ण जरी आहे याला. आणि ही जर मी मशीनला लावली तर ही साडी पूर्ण चुरगळेल, त्यामुळे मी अगदी सोप्या पद्धतीने ही साडी धुवून घेत असते. आणि मी ज्या पद्धतीने धुणार आहे त्या पद्धतीने धुतली तर शाईन पण नाही जात आणि कलर पण डल होत नाही. तर त्यामुळे मी सांगते ती पद्धत नक्की एकदा वापरून बघा. तर मैत्रिणींनो, मी इथं बादलीमध्ये अर्धी बादली भरून पाणी घेतलेलं आहे. साडी पूर्ण भिजेल इतपत पाणी घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय साडी बऱ्याचपैकी भिजेल असं पाणी आहे, पण ज्या गोष्टीचा मी वापर करणार आहे त्यासाठी तुम्हाला थोडंसं पाणी बाजूला घ्यायचं आहे. तुम्ही जो शॅम्पू वापरताय तो शॅम्पू थोडासा टाका. शॅम्पू चांगला डायल्यूट करून घ्या, चांगला विरघळून घ्या. साबणचा डिटर्जंटचा वापर नाही करणार आहे मी, बघू शकता. तर हे आणि मी यात मिक्स करते आहे शॅम्पू. तुम्ही जो शॅम्पू वापरताय त्या शॅम्पूने तुम्हाला साडी धुवायची आहे, बघू शकता. तर मी चांगलं शॅम्पूचं पाणी करून घेतलेलं आहे आणि आपली जी साडी आहे ती सगळी व्यवस्थित मोकळी करून आपल्याला भिजत घालायची आहे याच्यामध्ये. साधारण 10 ते 15 मिनटं आपण ही साडी मस्तपैकी यात भिजू देणार आहोत. बघू शकता या पद्धतीने मी साडी भिजत घातलेली आहे आणि साधारण 15-20 मिनटं मी ही भिजू देणार आहे. आणि त्यानंतर बाकी मी काहीच करणार नाही, आपटणार नाही, काहीच करणार नाही आहे. फक्त या पाण्यामधून काढून या पाण्यातच चांगलं स्वच्छ चोळून घेणार आहे साडीला, सुरकुत्या पडू देणार नाही आहे. त्यानंतर परत स्वच्छ 1 2 3 पाण्याने स्वच्छ करून घेणार आहे आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस मी पुढे दाखवते.
तर साडी आता छान मस्त असं 15 मिनटं भिजलेली आहे. त्यानंतर मस्त 3-4 पाण्यामधनं मी साडी स्वच्छ नितरून काढणार आहे. फक्त ज्या साईडने फॉल आहे ती साईड मी हाताने स्वच्छ अशी चोळून घेते, म्हणजे त्या काठाचा जी मळ, घाण, धूळ काय लागलेलं असेल ते निघून जाईल. बघू शकता पाणी किती घाण निघालेलं आहे. आपल्याला वरून साडी स्वच्छ दिसते पण त्यावरती बसलेली धूळ खूप साडी खराब करते. तर मी मस्त 4-5 पाण्याने स्वच्छ पाण्यातनं काढून घेतलेली आहे. पिळलेली नाही, निपळलेली नाही आहे, काहीच केलेलं नाही आहे तिला. तर या साड्या खूप महाग मिळतात आणि त्या जास्त टिकाव्या यासाठीच्या टिप्स मी बऱ्याचशा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा, कारण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, कारण छोट्या छोट्या टिप्स मी मध्ये मध्ये सांगितलेल्या आहेत. शॅम्पूनेच का साडी वॉश करायची, कारण शॅम्पूने जशी केसांना शाईन येते तसंच धाग्यांनासुद्धा शाईन येते, यासाठी शॅम्पूने साडी स्वच्छ करायची. त्यानंतर साबण डिटर्जंटचा वापर करायचा नाही, कारण अशा साड्यांचे कलर, रंग किंवा स्ट्रक्चर थोडंसं डल होण्याची शक्यता असते, त्यामुळे या साड्यांना साबण वगैरे वापरायचा नाही.
तर या पद्धतीने मी साडी धुवून घेतली आणि साडी इथे जरा वेळ मी पाणी त्याचं निथरून जाईस्तोवर ठेवणार आहे. वॉशिंग मशीनला साडी ड्राय करायची नाही. तुम्ही जितका वेळ ती साडी फिरवता तितके तिला सुरकुत्या पडतात, परत इस्त्री करावी लागते. मी जी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यासाठी तुम्हाला साडीला इस्त्री करायची गरज नाही. त्यामुळे साडी स्वच्छ धुवून झाल्यानंतर साडी अशी थोडा वेळ ठेवायची, दुसरी जागा असेल तिथे सुद्धा ठेवू शकतात. त्याचं पाणी चांगलं निथरून जाऊ द्यायचं. त्यानंतर स्वच्छ मस्त अशी घडी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
त्यानंतर साडी सुकत घालताना मी छान ती झटकून घेतलेली आहे. चार पदरी घडी घालून या पद्धतीने नीट व्यवस्थित सुकत घातलेली आहे, झटकून घेतलेली आहे आणि मग टाकली. बघू शकता साडीवर एक सुरकुतीसुद्धा नाही आहे. तुम्ही ह्या पद्धतीने व्यवस्थित टाकली तर तुम्हाला साडी इस्त्री करायची गरज पडणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा चार पदरी घडी घालतात त्यावेळेस उलट सुलट करून चांगली झटकून आणि मग साडी टाकायची आहे, म्हणजे तिच्यावर पडलेल्या घड्या, सुरकुत्या अगदी व्यवस्थित मोडल्या जातात आणि तुम्हाला इस्त्री करायची गरज पडत नाही. तर ह्या 2-3 महत्त्वाच्या टिप्स आहेत. तुम्ही जर ह्या लक्षात ठेवल्या तर तुम्ही घरच्या घरी साडी ड्राय क्लीन वगैरे करू शकतात. पण साडीची घडी कशी घालायची याचीसुद्धा सोपी पद्धत मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
तर बघू शकताय साडी छानपैकी सुकलेली आहे आणि तिच्यावरती कसल्याच खूप असं चुरगळली साडी खूप खराब झाली आहे असं अजिबात नाही आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला अगदी सोपी अशी घडी कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिले लांब अशी घडी घालून घ्यायची आहे आणि आपण डबल टेबल घडी मारून घडी करून कपाटात ठेवतो, त्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने घडी करा. अगदी सोपी असते. साडीला कवर न लावता साडी कपाटात अगदी व्यवस्थित आणि मस्त सुंदर अशी बसते. तर बघू शकताय तुम्ही, मी वरचा एक पदर काढून त्यात ज्या साडीची घडी केलेली आहे ती साडी आतमध्ये टाकते. अगदी व्यवस्थित चापून चुपून साडी अगदी मस्त अशी कपाटात बसते. तर मैत्रिणींनो, लग्न सराईमध्ये तुम्ही जेवढ्या साड्या वापरायला काढलेल्या असतील किंवा लग्नात नेसलेल्या असतील, तुम्ही त्या साड्या या पद्धतीने धुवा, या पद्धतीने घड्या घाला. वर्षभर किंवा आयुष्यभर तुमच्या साड्या अजिबात खराब होणार नाही, ही गॅरंटी माझी. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.